लासूर येथील मका उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने रस्त्यावर संताप व्यक्त करीत मका रस्त्यावर फेकण्यात आला. व्यापाऱ्यांच्या वतीने शेतकऱ्यांची लूट होत असल्याचा आरोप या मका शेतकऱ्यांचा असल्याने शेतकऱ्यांना कुठलीही आर्थिक बचत यामधून होत नसून त्यांची पिळवणूक होत असल्याचे या मका शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
एक मिनिट ऐकून घ्या. माझं कसं आहे, माझ्यासाठी मी ऐकून घ्या एक मिनिट. मला शेतकऱ्यासाठी लढायचं आहे, माझं काही नाही याच्यात. ऐकून घ्या मी काय बोलतो तर. मला पैसे भेटले नाही भेटले, मी पैसे मागे पळणारा माणूस नाही आहे, मी कोणाला काही त्रास देणारा माणूस नाही आहे. माझी एकच इच्छा आहे, शेतकऱ्याला जर कधी शंभर दोनशे रुपये भेटावे, जर कधी ती ते आपल्या देवगाव रंगारीला जर कधी हीच मक्का जर कधी तेराशे जर कधी गेली तर काय गेली याचा ही मक्का सुद्धा इथं तेराशे जायला पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे, शेतकऱ्याची फसवणूक व्हायला नको असं माझं म्हणणं आहे. बस हे मक्का जाऊ दे, मला काय घेणं नाही, मी पैसे मागं पळणारा माणूस नाहीये, माझ्याकडे काही नाही, मला पैसे देणं घेणं नाही, काही नाही. हे शेतकऱ्याचं हिताचं मार्केट आहे, शासनानं आपल्याला बांधून दिलेलं आहे, शेतकऱ्या शेतकऱ्यासाठी बांधून दिलं की शेतकऱ्याला दोन पैसे भेटायला पाहिजे.
ती सरकारी नाही ना, हे बी व्यापारी खाजगीच आहे ना, मार्केट तरी इथं.
अरे प्रायव्हेट वाल्यानं जर माती जरी घेतली तर ते फुकाट घेऊ शकते, ते तर लुटून खाऊ शकते, पण मोंढा हे आपल्याला लुटून खाऊ शकत नाही. इकडे हे कसं राहतं, शेत शेतकऱ्यासाठी आहे का शेतकऱ्याला दोन पैसे भेटा म्हणून शासनाने इकडे मान्यता दिलेली आहे. आणि बाहेर जर कधी घेऊन राहिले तर शे दोनशे रुपये शेतकऱ्याला माझी आशा आहे भेटा, दुसरं काही माझं म्हणणं नाही आहे. ही जर कधी तेराशे ना माझी जाऊ द्या, एका माझ्या भावाची मक्का बाराशे ना मागितली, अरे ती तेराशे ना गेली असती, तिला शंभर रुपये भेटले असते, त्याला पंचवीस क्विंटल मग त्याला अडीच हजार भेटले असते. आणि ती मक्का देवगाला नेली आणि देवगाला नेऊन तिचा आता काय भाव होता आपण पाहू. आणि तिला तिला पुन्हा हजार रुपये भाडं देणं देवगाला न्यायचं हजार बाराशे, म्हणजे हे दोन हजार हे हजार तीन हजार भाडं केलं, काढायचे शंभर शंभर रुपये प्रमाणे पैसे जात्या.
दोघांचं समजा आठ
हा आता देवगाला काय जाते, आपल्याला जे होईन ते होईन, देवगावचं पाहू. आणि जर कधी त्यांना जर कधी शंभर रुपयाला मक्का देवगाला जादा घेतली तर हे लूट करू राहिले शंभर रुपयाला आपल्या शेतकऱ्याची. तिला जर कधी तेराशे गेली ती मक्का तर खुले आम येते, हे काय घेत नाही शंभर रुपये, म्हणजे बाहेरचे लोक घेते, हे काय यांना चालत नाही. अरे शेतकऱ्याची आत्महत्या करायची वेळ आली ना, काय करेन शेतकरी? हा शेतकरी करणार काय? माझी काही इच्छा नाही, माझा माल हो ना, पण माझ्या शेतकऱ्याला फक्त नाही काही तर चौदाशे रुपयापर्यंत भाव जरी भेटला माझा शेतकरी खुश राहणार आहे. साडे तेराशे चौदाशे द्या तुम्ही तरी खुश राहील. तुम्ही जर कधी बाराशे तर करा, खर्च मायनस करा तुम्ही, काय उरतं याला. आता ही दीड एकर मधली मक्का आहे, आता ही पंचवीस क्विंटल मक्का आहे, हिला सोंगाला हजार बाराशे
वन वीस पाहिजे
चोवीस हजार लागले दीड एकर सोंगाला.
खर्च भानगडी पुन्हा ते काढायला शंभर रुपये किती पैसे राहणार.
लागत नाही.
आणि ही बा तेराशे रुपये पावणे तेराशे मक्का गेली आपण.
बोला ना.
तर माझं एवढंच म्हणणं आहे बस. शेत हा म्हणलं माझी मक्का मला नाही द्यायची काही याच्यात मार्केट माझ्या शेतकऱ्याचं भलं होईल तर मी त्याच्यामुळे इडा आणून उरेल. माझा दुसरा काही हेतू नाही, मी कोणाला दोष देणार नाही आणि कोणालाच दोष द्यायचा नाही. माझा हेतू आहे शासनानं काहीतरी करा, शेतकऱ्याचे हजार बाराशे दोनशे रुपये तीनशे रुपये काय देण्यात द्यावा द्यावा शेतकऱ्याला बस. जादा बी नको देऊ म्हणा, शेतकरी जादा सुखी होऊन जाईल ना किती दिले तर.
हे आम्हाला इकडे एक मिनिट.
बोलतच नाही आपल्याला.
अरे भैया, तुझं बरोबर आहे.
माझा विषय सोडा हो.
माल नाही ना तसा.
तुमचं परिचय देऊ आणि नाव काय तुमचं काका?
सुरेश एकनाथ मोरे.
कुठले तुम्ही?
तीन
अं, मक्का कधी आणली तुम्ही इथं?
चार पाच दिवस झाले.
मग काय केलं नंतर त्यांनी?
देवगाव घेऊन गेला.
का बरं?
तिकडे कमी भाव गेलते त्याच्यामुळे.
भाव बी सांगा त्यांना.
तिथं काय भाव गेले ते?
तिकडे बाराशे ऐंशी झाले.
आणि तिकडं?
साडे चौदाशे.
साडे चौदाशे.